त्याच्या पाठीमागचा उद्देश हट्ट नाहीये परंतु समाजाच्या लेकराच्या वेदना आणि त्याला न्याय मिळावा म्हणून प्रत्येकजण जगतोय त्याच्या योगदानाची मुख्यमंत्री साहेबांनी कदर केली पाहिजे ही आमची भूमिका आणि प्रतिसाद प्रचंड आहे आता शिवजन्म भूमीत आला एक ऊर्जा तुम्हाला मिळते महाराजांची महाराजांची ऊर्जा मिळते नेमकं कसं पाहता राजांचं दर्शन घेऊन तुम्ही मराठा आरक्षण जाणार हा जाणारच दर्शनात इथे आल्यानंतर काय वाटतं काय भावना नाही इथं आल्याच्या नंतर काय वाटतं योगा प्रश्न आहे का पुरं जग इथं माथा टेकत आणि हीच अशी भूमी आहे रायगड शिवनेरी खूप प्रेरणा बल मिळतं शक्ती मिळते आणि यश पण मिळतं पाच हजार लोकांना परवानगी दिलेली आहे आणि दुसरीकडे आता खूप मोठ्या संख्येनं आंदोलक आता आझाद मैदानावर दाखल होत आहे तिथे पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात येत आहे जे आंदोलक अधिकचे जाणार त्यांना थांबवण्याच्या हालचाली सुद्धा सुरू आहे परवानगी पलीकडे नाही देवेंद्र फडणवीस साहेब कोणाला थांबवणार नाही कारण गोरगरिबांच्या वेदनेचा सन्मान करतील अशी आम्हाला आशा आहे कारण मान्य न्यायालयाने जे सांगितलं होतं त्याप्रमाणे सरकारला करावं लागलं हे अंतिम सत्य आहे मान्य न्यायादिवतेने सांगितलं होतं की कोणता नवीन कायदा काढला आहे तुम्ही त्याप्रमाणे ते तुमच्याकडे विषय परवानगी करायची काय तो विषय एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे गोरगरीब मराठींची ही चेष्टा आहे अशी एक दिवसाची परवानगी देणं म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून दुसरं जाळ फेकून दिला असा अर्थ होतो म्हणजे तुम्हाला असं सिद्ध करायचं होतं महाराष्ट्रासमोर मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला की मी परवानगी दिली मय काय चुकी पण याच्यातून तुम्हाला दुसरा माहित नाही पण साहेब काय संदेश राज्यात गेला तुम्ही मान्य न्यायालय न्यायालय म्हणत होते त्याचा अर्थ परवानगी तुमच्याकडेच होत्या कारण ती परवानगी तुम्ही दिली त्याच्यामुळे तुम्ही एक दिवसाचीही देऊ शकता आणि उपोषणाच्या अंमल मागण्याची अंमलबजावणी होईपर्यंत सुद्धा देऊ शकता हे संदेश महाराष्ट्रात गेलेला आहे तुम्ही जाणून बुजून समाजाला एक दिवसाची परवानगी दिली जाणून बुजून काहीच होऊ नये म्हणून पुन्हा तीच लाटणारा चुसळी की जाणून बुजून एक दिवसाची ती तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणखी ना तुमच्या असं काय नाही मोठं मन दाखवून वर गरिबांच्या वेदना या खूप वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याच्या अंमलबाजून होईपर्यंत वेळ द्यावा समाज काल जसं कौतुक केलं तुमचं तसं पुन्हा कौतुकच करणार मला भेटायला विखे पाटील येणार होता विखे पाटील असं म्हणाले त्यांची चर्चेची तयारी असेल तर मग आम्ही जायला तयार मग फोन काय केला आमचा नंबर आहे त्यांचा फोन आलेला फोन काय केला असं उलट नाही बोलायचं का की चर्चेची तयारी असेल तर आम्ही जायला तयारी तुम्ही यावं का म्हणून रच्ची बाराल निघाली होती रच्ची बाराल निघाली होती मी झोपलो होतो तेव्हा सरपंच वा। म्हणले वाटतं बाबा वा। तुम्ही सकाळी आज झोपलं बाबा दिवसभर बेजार आहे ठीक आहे म्हणे मग सकाळी येतो काय अडचण नाही पण मी आत्ता येऊ शकतो म्हणजे लगेच मग ते जमतं का मग आता कसं कुठं बोलायचं चर्चेला तयार होतो ना आम्ही म्हणूनच तर ते येतो म्हणले ना आता त्यांच्या काय झालं आम्हाला मी कधी नाही म्हणलो म्हणलोच नाही तो तो एक दिवस नाही आपल्याला तो शिष्टमंडळ आलं तुम्ही भेटणार त्यांना चर्चा करणार तुम्ही भेटायला तयार आहेत पण कुठला राजकीय नेता रिस्क घ्यायला तयार नाही तुमच्याकडे येऊन भेटायला असं म्हणा ना म्हणा त्यांना भीती भीती वाटायला लागलेली की काय आपलं जर काही फिसकटलं तर आपलं राजकीय करिअर संपेल एवढं का घाबरतायत राजकीय नेते मग असं म्हणा ना म्हणा त्याच्यातून फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे त्यातून शिकायला पाहिजे मराठ्यांच्या गोरगरिबांची नाराजी अंगावर घेतलं पुढच्या काळात पण काय होईल तुमच्यातला गैरसमज फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा कडून टाका बहुमताची सत्ता आली मराठ्यांशी वादी नाही पुन्हा पुन्हा लाट नाराजीची तुमच्या विरोधात जर गेली तर येणारे दिवस हो। राजकीय करिअर बर्बाद करणारी असते म्हणून मी कालही सांगितलं शहागडच्या फुटा चौकातून आज पण पवित्र भूमीतून शिवनेरी गाडाच्या पायथ्याहून सांगतो विनंती करून सांगतो ते योग्य संधी फडणवीस साहेब तुम्हाला संधीचं सोनं करायची गोरगरीब मराठ्यांची मनं जिंकायची तुम्ही मराठ्यांच्या मागण्याची अंमलबाजवणी करा हेच मराठी गुलाल टाकून मरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचा तुमचा उपकार विसरणार नाहीत ही आमचा या ठिकाणावर शब्द आहे आणखीन तुमच्या हातातून वेळ गेलेली नाहीत तुम्ही आमचे वैरी नाहीत तुम्ही आमचे शत्रू नाहीत तुम्ही फक्त तुमची भूमिका मराठा विरोधी सोडून द्या आणि मोकळ्या मनानं वागायला सुरू करा आजपासून या पवित्र शिवनेरी गडाहून आमचा शब्द आहे आम्ही सुद्धा आरक्षणासाठी फक्त तुमच्याशी भांडतोय हे पण लोकशाही मार्गाने आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल नाही होऊ तुम्हाला संधी आली त्याचं सोनं करून गरीब मराठ्यांचा आता अपमान करू नका तर सन्मान करा आणि मराठींच्या मनात जिंका मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाहीत आजपासून तुम्ही मराठ्यांविषयीची तुमची भूमिका बदला ही आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुम्हाला फवार आहेत गेल्या त्यांची इच्छा आहे की मराठ्यांना आरक्षण मिळावं माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची परंतु मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील ते त्यांना साथ देत नाही काही सांग उद्या फार राजकीय राजकीय उद्धवस्त होईल राजकीय असं तुम्ही मागच्या आता तुम्हाला राजकीय सत्तेशिवाय किंवा राजकीय ताकदीशिवाय गरिबांचे प्रश्न मिटणार नाही याकडे तुमचा कल होतोय का सध्या ते शिकवायला तुम्हाला तस मुख्यमंत्री दिली सत्ता मराठ्यांनी आणि उलाटले मराठ्यांवरती त्याच्यामुळे त्यांनी शिकवलंय आम्हाला म्हणून आम्हाला मग ते ती बाजूला जावं लागते सत्तेकट लक्ष त्यांनी वेगळे तुमचं जावं लागतंय आम्हाला नावी कारण ते देऊन जर अशी लोकांची फसवणूक करते जाणून टाळाटाळी करते आणि मराठा एकदम टार्गेट वर ठेवलाय त्यामुळं आम्हाला मग ती बाजू घ्यावंच लागती ती बाजू मराठ्यांनी विधानसभेला घेतली नव्हती त्यांच्या डोक्यात एवढं खूळ घुसलं तो आता पुन्हा मराठी मुंबईकडे निघाले आणखीन संधी म्हणतो पुन्हा डबल शब्द वापरतो मुद्दा म्हणून ही संधी परवाच मग परवानगी नाही असं होऊ शकत नाही असं होऊ शकत नाही एक दिवसात मग अंमलबजावणी करा जाऊ दे अंमलबजावणी करून टाका नाही आत्ताच करा ना इथूनच गोला ट्रॅक भरतो आम्ही शिवनेरी किल्ल्यावर असं एक असं कसं होऊ शकतो एक दिवसाचं पोषण कसं करायचं मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य तुम्हाला समाजाला मूर्ख बनवते ते अपमान करतात माझ्या समाजाचा आणि माझा पण प्रत्येक वेळी जाणून बघतो कारण मी मॅनेज नाही होत पण मी हटत नाही कोण साहेब हे बघा तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी मनोज जरंगी झेलणार पण आता हटत नाही तुम्ही काही शपथपत्र मुंबईच्या आंदोलनासाठी दिलेलं आहे की म्हणजे त्या सगळ्या अटी शर्ती मांडल्या आहे असं काही तुमच्या सहीचं शपथपत्र दिलेलं आहे मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतो कायद्याचे जेवढे नियम आहेत तेवढे मराठा पाळणार आहे आम्ही पाळणार आहे पण तो कायदा हे नवीन कोणता घेऊन काढायला आता नमुनेबाज कायदा आहे काहीतरी ती कायदा कुणालाच माहीत नाही आणखी तज्ज्ञांनी वकील बांधवांनी सुद्धा त्याच्यावर अभ्यास केलेला नाही आणि कोणाला मिळते आफिस नाही अख्खी रात गेली आमच्या वकिलांची तिथल्या मुंबईत काम करणाऱ्या पोरांची पण ते ऑफिस सापडलं मग त्यांना ते सापडलं आणि मग आता परवानगीला अर्ज करायचा म्हणलं सहाय्यता करावं लागतं त्यांना त्यांनी ते दहा वाजता टाकलं आम्हाला वकिलाला तरी काय माहिती बिचारायला आमच्या काय त्याच्यावर आणि ज्या पोलिसांनी ते वकील बांधवांकडे दिलं त्यांनी आमच्याकडे दिलं तिथे सहाय्य करून द्या म्हणले आम्ही दिले आम्हाला काय माहिती आहेत काय घ्यायचं विनवणी याचिका घ्यायचं होत्या पोलीस प्रशासनाला आता परवानगी म्हणल्यावर पोलीस प्रशासन आलं ना, ना, ना। ते दोन हजार पंचवीसचा नवीन कायदा काढाय काय कोणती कुणीच वाचलेला नाही आमच्याकडे वेळ कमी होत आम्ही केल्या आणि पाठवून दिलं ज्या गॅजेटचा वारंवार आग्रह करत आहात त्या गॅजेट मध्ये केवळ समाजाच्या नोंदी आहेत म्हणजे हैदराबाद मुंबई आणि सातारा गॅजेटमध्ये तर वेगवेगळ्या जातीची त्याच्यामध्ये लोकसंख्येची आकडेवारी आणि नोंदी आहेत त्यामुळे वैयक्तिक माहिती नसताना निव्वळ गॅजेटमधील आकडेवारीवरून सरसकट आरक्षण देता येणार नाही असा निष्कर्ष शिंदे समितीने काढलेला आहे चुकीच्या माहित्या बाहेर घेऊ नका म्हणा त्याच्यामध्ये स्पष्टपणानं कुंडीची संख्या उदाहरणार्थ एखाद्या गावाची दाखवली की या ठिकाणी या गावची संख्या शंभर आहे तर तिथले असणारे छत्तीस ते सदोतीस लोक हे कुणबी आहेत त्या असणाऱ्या एकोणीसशे पाच असेल किंवा त्याच्या आधीच असेल काय जी असेल त्या आजपर्यंत झालेल्या शंभर वर्षाच्या काळात मग ते जर छत्तीस लोक होते तर एका एकाला चार चार पाच पाच जरी म्हणलं तरी ते दीडशे दोनशे आकडा गेला आणि त्या दीडशे दोनशे चार पाथ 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 चार पाच पाच म्हणलं तर आता त्याचे आठशे नऊ झाले एका एका एक गावात तशा नोंदी आहेत त्या ते कुणबी आणि मग ते कुठे गेले चला जाऊ द्या आज सगळेच मराठीत मग ते कुठे गेले त्यांचे जे पूर आहेत नातू आहेत पंतू आहेत अनुमान हे लावता येत नाही अरे आम्हाला काहीतरी कळत आहे म्हणूनच आंदोलन धरले आम्ही आता तुम्ही लोकाला गाजपाने समजेता का वाबी हो तुम्ही स्वतःला शहाणं समजेता तुम्हाला लोकाला लय हुशार झाले आता फक्त आता आमच्या भाषा शेतकऱ्याची त्याला आम्ही काही करू शकत नाही तुमच्या जरा शुद्ध येतात कारण तुम्ही यशित राहता आज बरं गादीत जोपाता पण तुमची चांगली आम्हाला नाही येत चांगली आम्ही कष्ट करून आमच्या आई बापाची कमरं मोडली आहेत त्यामुळे आमचे जे शब्द आहेत ते आहेत कधी पोहोचणार मुंबईमध्ये काय अंदाज पोहोचणार <coughs> ना रात्री शंभर टक्क्यात पोहोचणार पवित्र शिवने किल्ल्याचं दर्शन घेऊन कंपाळाला पवित्र माती लावून आझाद मैदानावरती अमरोहण उपोषणाला जातोय एकोणतीस ऑगस्टला सकाळी अमरोहण उपोषण सुरू होणार फक्त या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि सोबत आलेल्या आले मराठ्यांना विशेष करून सांगतो संयम ठेवायचा शांततेनं सगळं घ्यायचं तुमच्या एखाद्या अडमुठ्या चुकीमुळं समाजाच्या तोंडाला आल्याला घास जाता कामा जे रूल असतील ते पूर्ण करायचे हे सगळ्या मराठ्यांनी लक्षात ठेवा एक किलोमीटर आलीकडं थांबायचं अलव्य शांततेत घ्यायचं गडबड गोंधळ करायची नाही हे मराठ्यांनी समजून घ्यायचं कारण मी शांततेने संयमन मराठ्यांच्या पदरात एक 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 गोष्ट टाकत चाललोय तुम्ही तिथं आले तरी आरक्षण पाहिजे तुम्ही थोडे बाजूला असले तरी पाहिजे काही वेळेस टप्प्याटप्प्याने काम असतं हे सुद्धा प्रत्येक मराठ्यांच्या पोरानं समजून घ्यायचंय तिथं दोन हजार काय गेले आझाद मैदानला पाच हजार काय गेले ते पाच हजार येते पुन्हा दुसरे पाच हजार ती जागा खाली एक दिवस लेट आलं म्हणून का एका काही एकाच दिवशी सगळं जायचं असं काय नसत थोड संयमाने घ्या मराठ्यांचे पोर तुमच्या एखाद्या चुकीच्या भूमिकेमुळे समाज आपल्याकडे आशा लावून बसलाय की आपल्याला आणि आप आपल्या ले ले लेकराला आरक्षण मिळणार आहे ध्यानात ठेवा त्यांची आशा मोडायला नको ते जे स्वप्न बघते त्या स्वप्नावरती पाणी फिरायला नको म्हणून समाजाच्या सगळ्या पोरांनी शांत ते, ते संयमा घ्यायचे एक दिवस लेट कळलं ना मराठ्यांच्या पोराला सगळ्या आंदोलकाला एक दिवस थोडं लेट काय पुढं जातील काय माग थांबतील केलं जर तर जर तडचा विषय चाललाय ती झाली मराठ्यांसाठीची बाजू आता फडणवीस साहेबांसाठी माझी बाजू आहे सन्मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेब तुम्हाला आदरपूर्वक आदर सांगतो तुम्ही आम्हाला आठ घालू नये ना पाच हजार लोकांची विनंती आहे ना एक दिवसाची त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आट घालू नये त्याच कारण हे लोक वाट लावायला येणारे मुंबईला हे वापस जाणारे पण लोक आहेत त्याच्यामुळे त्यांची इच्छा असेल त्यांना येऊ द्यावं ते जाणारच येतो वापस कारण ये इथून गेल्याच्या नंतर गावातलं तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं आंदोलन पण त्यांना पुन्हा सांभाळायचं आम्ही आमचे सगळे टप्पे केलेले विजय मिळवण्याची त्याचं काय टेन्शन नाही सरकारला नाही मला बी नाहीये आम्ही आमचं सगळं शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले एवढी विनंती सन्माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावी हो की आमच्या अतिशर्ती काढून टाकाव्यात आणि पोरांना माझं तिसरी गोष्ट पुन्हा एकदा लढताना फक्त शांततेने लढा काही लोक आपल्या आझाद मैदानला गेले काही जरी राहिले एखादा किलोमीटर भर काय जे असं ते मला नाही माहिती थांबायचं शिकायचं हे गेले की परत तुम्ही येतात तुम्ही गेले की पुन्हा ते येतात आंदोलनात खंड पडू द्यायचा नाही हे मराठ्यांच्या पोरांना लक्षात ठेवा चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं नुसतं धोंगड सारखा आरडाला ओरडाला आणि कसे काहीच हाती नाही लागलं समज खड्ड्यात गेला आणि तू बी इतक्या मुंबई पर्यंत तर फडत आल्याला वायाला गेलो तो तोसरे इतकं चाणक्य बुद्धीने खेळायचंय पुन्हा पुढच्या काळात कधी का पण मराठ्यांच्या डोक्याला डोकं नाही लावलं पाहिजे म्हणून संयमाला घ्यायचं काय आज काय उद्या या खरीच आज मुख्यमंत्री म्हणते सगळे परवानगी पण असंही म्हणतील आशावादी राहा मी आशावादी दोन वर्ष राहिलो म्हणून माझ्या समाजाला मी काहीतरी देऊ शकलो आता समाजानं तुम्हाला पाठवलंय आणि तुमच्या खांद्यावर जबाबदारी टाकली हे पोरं आरक्षण घेऊन येणार मग ते कसं मिळवायचं ह्या डोक्यात घ्यायचं आडमुठ्यापणा करायचा कायद्याचे न्याय देवतेचे सगळे नियम पाळून घ्यायचं हे डोकं लावण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर महाराष्ट्रातल्या राहिलेल्या मराठ्यांनी टाकलेली माघून बघा गरीब मराठ्यांची आपल्याकडून किती अपेक्षा आहे त्यामुळे तुमच्या एका चुकीमुळं तुमच्या आठमोठ्यापणामुळे समाजाला डाग लागता कामा नाही हे सगळ्यांनी समजून घ्या हा जोडून सगळ्यांना सांगतो थांब थांबले पुढे गेले ते माघारी आले की हे गेले तुम्ही काय लांब चालले का तिथेच बसायचं आलाच परत तेव्हा की ग्राउंड मोकळ झाले की बसला दुसरा टेन्शन नाही घ्यायचं आणि ज्यांना वापस जायचं उद्या त्यांनी शांततेत वापस जा कारण मीच बोली केली कामाचे दिवस आहेत आणि आंदोलनाचे दिवस आहेत दोन बाजू सांभाळायच्या तुम्हाला त्यामुळे तुम्ही वापस जा मला माहिती इथं ग्राउंडवर त्रास झाला की राज्यातला सात करोड मराठा समाज शांतते आंदोलन महाराष्ट्रात उतरणारे नाही तुम्हाला आलेल्या सगळ्या पवाराला माहीत हे काय मीडियाच्या समोर सांगायचा विषय नाहीये कारण ह्यावेळेस मराठ्यांनी सगळ्या पक्षातल्या आणि सामान्य मराठ्यांनी हे आंदोलन स्वतःच्या हातात घेतलेलं आणि पूर्ण मनावर घेतलेलं इकडे एखाद्याला का काठीपिठ बसली तरी राज्यात लगेच आंदोलन शांततेत सुरू होणार लगेच त्या क्षणाला तसं आझाद मैदानाला जरी तीन हजार बसले पाच हजार बसले आणि दुसऱ्या ग्राउंडवर काही बसले त्याचं दुःख कोणी मानू नका आपल्याला विजय खेचून न्यायचा आजाद मैदानात जाणं पाच हजारात जागर पंचवीस लाख जाणं हा उद्देश नाही आपला आपला उद्देश आहे पाच हजार बसून दोन हजार बसून आरक्षणाचा विजय घेऊन जायचा आजचे बसलेले उठले तुम्ही उद्या या एक दिवस लेट परवा दुसरे या हे सुरू आहे चेन बंद पडू द्यायची नाही आणि जर ते त्रासच झाला तर सगळ्या मराठ्यांना माहिती आहे आणि इथं आता मुंबईला निघालेल्या पोरायलाही माहिती आहे की महाराष्ट्रातले सगळे मराठे मायामावल्यासहित सज्ज आहेत त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही म्हणून तर आपण इतके फ्रेश आहेत नाही तर प्रत्येक वेळेस थोडा कोणाला तणाव असतो आपल्यावर त्याला काय समोर बोलायला काय त्याला टेन्शन घ्यायचं काही त्रास आता तणाव आहे का दोन चार दिवसापासून कारण मराठा शक्ती एक अशी आहे की जगाच्या पाठीवरती कोणाचीही मोडशी मोडू शकते एवढी शक्ती त्या जवळ आणि माया मावल्यास या राज्यात असं पहिल्यांदा आंदोलन दिसत चाक सुद्धा फिरलं नाही घ्यायच कायदा आणि न्यायालयाने दिलेले सगळे नियम घालून करायचं पण आंदोलन करायचं या भूमी करायचं हट्ट नाही करायचा तेव्हा हो गेला मग मी कमून गेलो तेव्हा हो गेला तर तू उद्या झाशी इतकं हुशार व्हायचं हो म्हणून ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळे जण आंदोलनाला आलेल्यांनी ऐकून घ्या समजून घ्या कारण मला जात जिंकायची तुम्हाला पण जात जिंकायची आडमुठापणा अजिबात नको सरकारला हा एक इशाराच आहे हात तर समाज माझा महाराष्ट्र हातकस काला होता तू हातकसला होता हात लावायचं काय म्हण नाही एकदा आता बस ना कामची जात नुसते मारच खायला का काय आणि विनाकारण आम्हाला गणपती बाप्पाचं कारण सांगते देवाच आणि काय आर करायला काय आमच्या हातात बंदूक आहेत काय आम्हाला कारण ते सांगायचे आणि तवा अर्थ आणला तवा आता नव्हता गणपती बसलेला तवा तवा नव्हता गणपती तवा मला दिसलं का कि बाबा हिंदूचा सण आहे सणात कशाला लाठीचार्ज करायचा कशाला आहे भणीचे डोक्या फोडायचे आता आम्हाला शिकवायला मुंबईत चाललेलं गणेश उत्सवात सुद्धा तुम्हाला हिंदू देव धर्माचे देव कळाणार तो तुम्हाला तवा तुम्हाला कळाले लक्ष्मी बसल्या होत्या तवा लक्ष्मीला तर तुम्ही सगळे मानता कारण लक्ष्मी कमी नाही तुम्ही नोटा लक्ष्मी बसल्या असून आय माय लक्ष्मीला हाणलं तुम्ही तवा जे आम्हाला आता हिंदू विरोधी म्हणतेत की हिंदू सण असून मुंबईत चाललेत आता म्हणणार तवा कुठे गेलते ते म्हणले तवा बी गणपती वाचलेले होते देवेंद्र फडणवीस खूप हाणले अरे बाबा बोलती बंद पडली का आता तुम्ही मला चक्र आणायचा का भार काढायचा प्रयत्न करू नका मी लय नमुना पुढचा आहे तुम्ही लोकशाही प्रमाण करू शकत नाहीत हो इतकं लोकशाही प्रमाण करतो नाही मी वरी जाणार आहे शेवटचं दर्शन होऊ शकतं माझं एखाद्या हो असं काय सांगताय माझ्या राजाच्या पवित्र गडाची कंपळांना माती लावणार आणि मुंबईकडे जाणार आहे माझं शेवटचं दर्शन होऊ शकतं त्याचं काय सांगता येईल मुंबईला भावनिक नाही समोरच्या व्यक्ती तशा आड मोठ्या समोरचे सरकार तसं मराठा विरोधी हिंदू विरोधी कारवाई करतात त्यामुळे मी गोळ्या जडायला तयार आहे पण हटायला मात्र तयार आणि मला एक दिवस मान्य नाही फडणवीस साहेबांनी तो विषय बदलावा कायम द्यावं आणि मराठ्यांचे मन जिंकावे आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला योग्य संधी आली काल आम्ही त्यांचं कौतुक केलंय परवानगी दिली तर त्यांनी परवानगी देऊन मराठे हे ये मुंबईत येऊन एकोणतीसला मला बसून वाटलं वापस जाणार आहे त्यांना सगळ्याला येऊ द्यावं ही पण दुसरी विनंती आहे आणि तिसरं की तुम्हाला योग्य संधी मराठ्यांच्या मन जिंकायची आरक्षण देऊ हे गरीब मराठा कधी चुपकार विसरणार नाही कारण काबाड कष्ट करून हा समाज इमनणार आहे देणाऱ्याचे उपकार कधी विसरत नाही पण अपमान करणारला कधी सोडत नाही तो हो पण होत मराठा म्हणून आता अवमान न करता गरीब मराठ्यांच्या हक्काच्या ओबीसीतल्या आरक्षणाचा विचार करून सन्मान करावा आता अपमान करू नये ही फडणवीस साहेबांना विनंती आहे धन्यवाद मुंबईला पोहोचणार नाही आता भैया काय आहे ते आता लोक रस्त्यानं सगळ्यांना भेटत भेटत जाणं ते होतं उशीर होतोच त्याला आता नावी लागेल आता आम्ही आता साडेआठला का आठ ला पोहोच नाही असं नाही ना होणार असं ना होणार नाही ते कायम होणार तसं होणार नाही कायम होणार बाकीचे नेम पाळणार तुम्ही म्हणताना इतके लोक तर आम्ही आमच्या लोकांना सांगू तुम्ही त्यावर तिकडं बसा हे उठून गेले की तुम्ही या डॉक्टरांनी तुमच्यावर काय सल्ला दिलाय

शेनरीवरून मनोज जरांगे पाटील हे सध्या बोलत होते उद्यापासून आमचं आमरण उपोषण सुरू होणार आहे अशी घोषणा ही जरांगे पाटील यांनी या पत्रकार परिषदेमधून केलेली आहे मराठा आरक्षणासाठीचा लढा यशस्वी करायचा हा निर्धार एक प्रकारे त्यांनी बोलून दाखवलेला आहे आणि त्यासाठी कार्यकर्त्यांनी देखील संयमानं घ्यावं असं कार्यकर्त्यांना त्यांनी आवाहन केलेलं आहे आम्हाला कोणतीही अट घालू नका असं जरांगे पाटील यांनी फडणवीसांना देखील आवाहन केलेलं आहे फडणवीस समाजाचा अपमान करतायत असं देखील ते म्हणाले तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांना आझाद मैदानावर आंदोलनासाठी आठ तासांची वेळ दिली आहे पोलिसांना हमी देत जरांगेंनी ही वेळ मान्य देखील केली आहे मात्र शिवनेरी पर्यंत पोहोचल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी वेगळीच भूमिका घेणार की काय असं दिसून आलंय त्यामुळे जरांगी आणि मराठा बांधव आता प्रशासनानं दिलेली आठ तासांची वेळ पाळणार की वेळेवर आणखी कोणती वेगळी भूमिका घेणार हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे तसंच शर्ट ती काढा अशी मागणी त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे एक दिवस परवानगी नाही असं होऊ शकत नाही एक दिवसात मग अंमलबजावणी करा जाऊ दे एक दिवसात अंमलबजावणी करून टाका नाही आत्ताच करा ना इथूनच पुला ट्रा का आम्ही शिवनेरी किल्ल्यावर असं एक असं कसं होऊ शकतो एक दिवसात उपोषण कसं करायचं मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य तुम्हाला कोणी समाजाला मूर्ख बनवते ते अपमान करतात माझ्या समाजाचा